बघू शकता तुम्ही. आणि सुटलेला आहे, बॅड लक. वरती नको आता. फिशिंग. इकडे इकडं इथं गोळच्या शीटला आपल्याला लागला jitada बघा, मजबूत मस्तपैकी.
समोर बघू शकता तुम्ही. काम 25 खतरनाक. फायनली उद्घाटन भावाचा. येस सार मत.
फोटो बिटो नको.
हा बघा, वरती नको आता लागल. हार मत गल काढ हातातला, काढतो गल, गल काढून टाक, गल काढ पहिले, गल काढ. यो बघा खतरनाक. खाली कर. या चला मित्रांनो, एक लागलेला आहे मस्तपैकी गोजे शेटला. अजून एक सेकंड वन का, आणि सुटलेला आहे. बॅड लक, बॅड लक मित्रांनो. चला बघूया नेक्स्ट.
मस्तपैकी एक झोप घेऊन उठलेलो होतात आपण आणि आता मॉर्निंग सेशन चालू करतोय. बघूया मॉर्निंगला आपण इथे ट्राय करतोय तो गोबेरा आणि ताम. सकाळचं तर ह्यासाठीला jitada कमी लागेल आपल्याला, jitada लागण्याचे चान्सेस कमी आहेत. आता आपण ट्राय करतोय ते गोबेरा आणि तांबीसाठी. रात्री आपल्याला एक jitada लागला, एक सुटून गेला. सुटून गेला ती चुकी थोडीशी माझी होती, पण एक कॅच मस्त झालेली आहे. आणि आता आपण सकाळी आलेलो तर पुढे इथे अक्षय स्पिनिंग करतोय. यासाठीला अक्षयने स्पिनिंग सुरू केलेली आहे. आपण पण आता थोडा उशीर स्पिनिंग करणार आहोत. भरतीचा टाईम झालेला आहे. बघूया गोबेरा आणि तांबीसाठी. आज आपल्याला झालेले मस्त एक कॅच आपली मिस झाली आणि एक कॅच झालेली आहे. मस्त गेम झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त होमन
टाकते घर.
मस्त एक नंबर काम झालेलं आहे आपला. चालेल ना? चल.